नमस्कार मैत्रिणींनो, तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की टेप कसा पकडायचा किंवा ब्लाऊजचे माप कसे काढायचे. तर त्याच मापावरनं आज मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे. तर त्यासाठी हे लागणारे साहित्य आहे. तर चला मग मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवते. तर सर्वात आधी डबल फोल्डेड मी हे बघा कार्डशीट पेपर घेतलेला आहे. तुम्ही न्यूज पेपरसुद्धा घेऊ शकता. शक्यतो मी न्यूज पेपरच वापरते, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी व्यवस्थित असं दिसावं म्हणून त्यासाठी मी हा पेपर वापरलेला आहे. तर डबल फोल्डेड पेपर आहे. तर सर्वात आधी आधी वरच्या साईडने एक सरळ लाईन आखून घेतली, जेणेकरून खाली वरी पार्ट होऊ नये म्हणून. आणि हे बघा ब्लाऊजची उंची आपल्या साडेबारा इंच होती, त्यामध्ये एक इंच ॲड करून साडेतेरावरती मी बंद बाजूनीसुद्धा आणि पुढेसुद्धा साडेतेरा साडेतेरावरती मार्किंग करून घेतलं. यानंतर शोल्डर मी साडेपाच इंच घेतलं आणि मोंढा हा सहा इंचाचा घ्यायचा. शोल्डर आणि मोंढा हा छातीच्या साईजनुसार किंवा ब्लाऊजच्या मागच्या पुढच्या गळ्यानुसार हा ठरत असतो. यानंतर हे बघा आपले जी छाती आहे तर ती पावणे आ पावणे आठ इंच आलेली होती. तर कधीही पुढचं माप घ्यायचं, तर मी आठ इंच घेतलेलं आहे. जर असं पावणे आठ पावणे नऊ असं आलेलं असेल तर त्याच्या पुढच्या नंबरचं माप घ्यायचं आणि दोन इंच शिलाई मार्जिन मी घेतलं. अशा पद्धतीने हे बघा ही लाईन मी अशी आखून घेतली. यानंतर या साईडला आपण कमरेची मार्किंग करायची. तर कंबर किती आहे, तर एकोणतीसची कंबर आहे, तर मग मी स सव्वा सातवरती मार्किंग करून घेतलेलं आहे. एक इंच टक्ससाठी आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन ह्याची सुद्धा सरळ रेष आखून घेतली. आणि अशा पद्धतीने मोंड्याच्या साईडची रेस आणि खालची कमरेच्या साईडची रेस अशा पद्धतीने मी सरळ रेष आखून घेतलेली आहे. आणि नंतर फिटिंगची रेषसुद्धा मी सरळ ओढून घेतलेली आहे. यानंतर हे बघा याचं दोन्हींचं सेंटर काढलं आणि याचं सुद्धा सेंटर काढलं आणि मागच्या मोंड्याचा आकार देत आहे. तर मागच्या मोंड्याचा आकार मी सव्वा एक इंचावरती देते आणि अशा प्रकारे तिन्ही पार्ट मी जॉईंट करून अशा पद्धतीने मोंड्याचा आकार देऊन घेतला. तर अशा पद्धतीने आपला बॅक पार्टचं मार्किंग झालं. तर आता काय करायचं, मागच्या पार्टच्या मागचा गळा आपल्याला घ्यायचा आहे. तर गळ्याला काय करायचं, सात इंचाचा आपला मागचा गळा आहे आणि अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जाणार आहे. तर त्यामुळे मी साडेसातवरती मार्किंग केलं आणि गळ्याची जी रुंदी आहे तर ती अडीच इंचावरती घेतलेली आहे. जर मागचा गळा नॉर्मल असेल तर तुम्ही अडीच इंचावरतीच घ्यायचं आणि खालच्या साईडला सुद्धा मी अडीच इंचच घेतलं. जर मागचा गळा खूप जास्त डीप असेल तर तिथे दोन सव्वा दोन असं घेऊ शकता तुम्ही.
आणि एक इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने मी मागच्या गळ्याला सुद्धा आकार देऊन घेतला. तर बघू शकता आपला हा मागचा पार्ट रेडी झालेला आहे. तर हा डबल फोल्डेड आहे, आपल्याला हा कटिंग करायचा आहे. तर त्यामुळे मी खालचा आणि मागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट सोबत कटिंग करण्यासाठी मी नेहमी पुढच्या पार्टसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवते. त्यामुळे मी हे कटिंग करण्याच्या आधीच अर्धा इंच मी एक्स्ट्राचं घेऊन अशा पद्धतीने बघा जॉईंट करून इथे घेतला. आणि आता मी कटिंग करणार आहे, कारण आपल्याला दोन पार्ट वेगवेगळे काढायचेत. तर सध्या तरी अशीच कटिंग करून घ्यायची. तर हे बघा अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलेली आहे. यानंतर मी हे वरच्या साईडला आपण जी सरळ अशीच रेष दिली होती तर ती मी रेष आखून घेतली. आणि हे बघू शकता आता मी मोंड्याचा आकार देत आहे. मागच्या मोंडा असल्यामुळे इथून सरळ जरी आकार दिला तरी काहीच हरकत नाही, कारण पुढच्या मोंड्याला आपल्याला आतून यायचा, आतून आकार द्यायचा असतो. आणि हे बघा असे दोन पार्ट आपले रेडी झाले. तर एक पार्ट हा मी असाच ठेवला. लक्षात घ्या की मी मागचा गळा कटिंग केलेला नाही, फक्त पार्ट मी साईडनीच कटिंग केलेला आहे. तर आता काय करायचं, मागचा पार्ट घेतला, जे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं तर ते मी कट केलं. आणि आत्ता आपण मागच्या गळ्याचा पार्ट रेडी झालेला आहे तर तो कटिंग करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी हा गळा पण कटिंग केला आणि हा पार्ट आपला रेडी झाला, तर मी बाजूला ठेवलेला आहे. तर यानंतर पुढच्या मोंड्याची मार्किंग करण्यासाठी अडीच इंचावरती गळा रुंदी मी टाकली आणि सहा इंचाचा मोंडा आहे चेक करून घेतलं. आणि हे बघा ही सरळ रेष अशी आखून घेतली आणि ही सुद्धा आडवी सुद्धा रेष मी अशा प्रकारे घेतली. आणि हे बघा पाऊण इंचावरती म्हणजेच पावणे पावणे एक इंचावरती मी पुढच्या मोंड्याचा आकार देते, म्हणजेच पाऊण इंच आतमध्ये येऊन आपल्याला अर्धा पाव ते अर्धा इंच आतमध्ये येऊन आपल्याला तो मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे पुढच्या पार्टसाठी. तर मी गळा रुंदी तर अडीच इंचाची घेतलेली आहे, खालच्या साईडने सुद्धा गळा रुंदी घेतली आणि उंची ही बघू बघू शकता तुम्ही, पुढच्या गळ्याची उंची सहा इंच होती तर त्यामध्ये मी अर्धा इंच वाढवून साडेसहावरती मार्किंग करून घेतलं. आणि हे बघा एक इंचावरती अशा पद्धतीने मी गळ्याला आकार देऊन घेत आहे. हा पुढचा गळा आहे, गोलच गळा आहे. तर हे बघा यानंतर योगपट्टीसाठी मार्किंग करायचं, तर ती जी लाईन आहे जी गळ्याची साईड आहे तर त्याच साईडने योगपट्टीची जास्त मार्किंग येते, ते हे लक्षात घ्यायचं. तर ते तुमच्या लक्षात बसण्यासाठी मी फिटिंगची सुद्धा रेष आखून घेते, जेणेकरून तुम्हाला ही फिटिंगची साईड आहे हे लक्षात येईल. आणि फिटिंगच्या साईडने अडीच इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि परत तीन इंचावरती आणि परत आतमध्ये येऊन अडीच इंचावरती ह्या साईडने सुद्धा मी मार्किंग करून घेतलं आणि एक सरळ रेष आखून घेतली. आणि जिथे आपण तीन इंचाचं मार्किंग केलं तर तिथं आपल्याला योगपट्टीचा आकार देण्यासाठी तीन इंचावरती मी अशा पद्धतीने मार्किंग करून गोल आकारमध्ये योगपट्टीचा आकार देऊन घेतला. आणि हे बघू शकता तुम्ही आपला योगपट्टीचा आकार रेडी झालेला आहे.
यानंतर योगपट्टीवरती आपण ना छातीचे कटोरीचे मार्किंग करायचे. तर कटोरीचे मार्किंग ही मी पाच इंचावरती करत आहे. कटोरीवरती डिपेंड असतं की मार्किंग करण्यासाठी छाती कमी जास्त असल्यावरती मापे चेंज होतात, हे लक्षात घ्या. आणि हे बघा, मोंढ्याच्या साईडने मी दोन, अडीच आणि सव्वा दोन असं मार्किंग करून घेतलं. तर तुम्हाला सांगण्यासाठी फक्त मी हे मार्किंग केलेलं आहे. तर पहिल्यांदा मी अडीच इंचावरनं मार्किंग करायला घेतलं आणि दुसऱ्या दुसऱ्या वेळेस मी सव्वा दोनवरती मार्किंग करणार आहे आणि त्यानंतर दोनवरती मार्किंग करणार आहे. तर ते तुम्हाला सांगण्यासाठी, कारण प्रत्येक वेळेसच आपण एकाच मापावरनं मार्किंग नाही करू शकत. जर माप चेंज झालं, जर चेस्ट जास्त असेल तर आपल्याला सव्वा दोन, अडीच असं तिथला भाग हा चेस्ट जास्त असेल तर हा भाग कमी कमी होत जातो आणि चेस्ट जर कमी असेल चेस्ट तर तो भाग वाढत जातो, हे लक्षात घ्या. तर नॉर्मल चेस्ट असल्यामुळे बत्तीस साईजची, तर हे बघा मी अडीच इंचावरनंच मार्क करून घेतलं आणि त्याच ह्याला मी सरळ रेष आखली, बाकीच्याला डॉटेड असं केलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि हा साईड पार्ट आपला झाला, याला क्रॉस सुद्धा पार्ट बोलतात. आणि खालची साईड योगपट्टी झाली आणि ही कटोरी झालेली आहे. पण कटोरी आपल्याला ही लागणार नाही, तर दुसऱ्या पार्टवरती आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर हे बघा मी कटिंग कुठून करते व्यवस्थित ते लक्षात घ्या. योगपट्टीची मी कटिंग केली. यानंतर बघू शकता गळा मी पुढचा कट करून घेतला आणि अशा पद्धतीने गळा कटिंग झाला की कटोरी कटिंग करून घ्यायची. जी आपण लाईन सरळ ओढली डॉटेड आहे त्याच्यावरनं नाही, सरळ घेतली त्यावरनं मी कटिंग करून घेतलं. आणि हे बघा हे तीन पार्ट तर आपल्याला भेटले, पण आपल्याला कटोरी अजून वाढवायची आहे, हे लक्षात घ्या. कटोरीचा पार्ट आपल्याला भेटलेला नाही, तर त्यासाठी मी दुसरं एक कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि कटोरी त्यावरती पूर्ण अशी मी आखून घेणार आहे. तर पूर्ण कटोरी आखून झाली की स्केलच्या साहाय्याने एक सरळ रेष आखून घ्यायची, जेणेकरून आपल्याला समजेल. तर मी कटोरीची मार्किंग ही कधीही सव्वा एक इंचावरनं करते. तर बघू शकता सव्वा एक सव्वा एक दोन्ही साईडला मी घेतलेलं आहे आणि यानंतर ही सरळ रेष मी आखून घेतली. आणि हे बघा अशा पद्धतीने टेप ठेवला आणि मध्ये फोल्ड केला आणि याचं सेंटर काढून घेतलं आणि सेंटरवरनं खाली दीड इंचावरती मी खालच्या साईडला अशी मार्किंग करून हे बघा दोन्ही साईडने अशा पद्धतीने क्रॉसमध्ये मी खालची साईड रेडी केलेली आहे. यानंतर दोन्ही साईडला एक एक रेष पुढं एवढंच मी मार्किंग केलं. आणि हे बघा जी आपली लुक साईड आहे तर त्या साईडने मी कटोरी स्केलच्या साहाय्याने वाढवली आणि दुसरी जी गोलाकार कटोरी आहे तर ती कशी वाढवायची हे लक्षात घ्या. पहिलं एक इंच होतं, त्यानंतर मी दोन रेषा एवढं घेतलं, यानंतर थोडा गॅप सोडला अर्धा इंचावरती घेतलं, यानंतर थोडा गॅप सोडला आणि पावणे एक इंचावरती घेतलं आणि त्यानंतर लास्टला एक इंचावरती घेतलं आणि लास्टला आपण सव्वा एक वरती घेतलं होतं. अशा पद्धतीने कटोरीला खूप छान असा आकार येतो.
आणि आपल्याला कटोरीचा आकार देण्यासाठी सुद्धा अवघड जात नाही. अशा पद्धतीने मी कटोरी ही रेडी केलेली आहे. बत्तीस साईजची ही कटोरी आपली रेडी झाली आणि यानंतर याला सर्व बाजूंनी कटिंग करून घेतलं आणि हे बघू शकता आपल्याला कटोरीचा पार्ट भेटलेला आहे. तर तुम्हाला समजण्यासाठी मी याला खालच्या साईडनी फोल्डसुद्धा करून दाखवते. तर हे बघा, सर्वात आधी तर बघा आपल्याला सर्व चारही पार्ट भेटले, समोरचे तीन पार्ट आणि मागचा एक पार्ट. बाही कटिंग आणि हे पार्ट ठेवून ब्लाऊज कटिंग हे पुढच्या व्हिडिओत दाखवणार ना आहे, तर पुढचा सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. तर अशा पद्धतीने आपले हे बघा समोरच्या साईडचे तीन पार्ट आणि मागचा पार्ट अशा पद्धतीने रेडी झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.